नमस्कार, मी ज्योती तिबोले, जय किसान गणेश मित्र मंडळाची उपाध्यक्ष. सर्वप्रथम आम्ही गेले 60 वर्षापासून असेच विविध प्रकारच्या गणपती मूर्त्या स्वतः तयार करून बसवत आलेलो आहोत. तर त्यात यावर्षी आम्ही सायकलच्या टाकाऊ पार्ट पासून ही गणपतीची मूर्ती तयार केलेली आहे. यात सायकलचे टाकून दिलेले पार्ट वापरले आहेत. तर या मूर्तीचा उद्देश मेन म्हणजे याची पर्यावरणाला कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही, जलप्रदूषण होणार नाही. इतर गणपती हे रासायनिक घटकांपासून बनवलेले असतात, मग त्यामुळे जलप्रदूषण होते. मग या गणपतीचा उद्देश असा की कोणत्याच प्रकारचं जलप्रदूषण होणार नाही व कोणत्या पाण्यातील जीवाला हानीही होणार नाही, म्हणून आम्ही ही गणपतीची मूर्ती तयार केलेली आहे. आणि या 10 दिवसांमध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत आहोत. यात रक्तदान शिबिर असेल, विविध प्रकारच्या स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, त्यानंतर पशुची तपासणी, किशोरवयीन मुलींना मार्गदर्शन व त्यांना लागणारे साहित्य असे वाटप सुद्धा केले. तर हे गणेश मंडळ समाजाच्या कल्याणासाठी विविध प्रकारचे उपक्रम घेत आहे. त्यात स्वच्छता अभियान आले, आपल्या इथला किल्ला तो देखील, त्यात देखील स्वच्छता अभियान राबवलं.